श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात दान करणे अत्यंत शुभ मानले जाते, पण वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी आहेत ज्या दान करणे चुकीचे मानण्यात आले आहे. या गोष्टींचे दान केल्याने आर्थिक नुकसान होऊ शकते. स्वयंपाकघर हे आपल्या घराचा मुख्य भाग असतो. इथे अन्नपूर्णा देवी वास्तव्य करते असा समज आहे. त्यामुळे तुम्हाला स्वयंपाकघरातील पावित्र्य टिकवून ठेवायचे असेल तर वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या करणे टाळले पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला घरात सुख, समृद्धी, कीर्ती आणि संपत्ती हवी असते. यासाठी अनेक लोक घरी विविध उपाय करतात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगितले गेले आहेत. असे मानले जाते की जर आई लक्ष्मी एखाद्यावर प्रसन्न असेल तर ती रंकाला राजा बनवते आणि दुसरीकडे जर तिला राग आला तर ती तिला दरिद्री देखील बनवते. तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या कोणी आपल्याला जरी फुकट देत असलं तरी पण त्या वस्तू आपण कुणाकडूनही घ्यायच्या नाही आणि कुणालाही काही वस्तू घरातल्या आपल्या दान करायच्या नाही. तर कोणत्या वस्तू आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्या पायातील जी जोडवी आहे ती कुणालाही घालायला द्यायची नाही. अगदी तुमची सख्खी बहीण असेल तरी पण तिला ती जोडवी घालायला द्यायची नाही. 5 मिनिटासाठी जरी तुम्ही ही जोडवी दिली तर तुमच्या संसारामध्ये अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. त्यामुळे अशी जोडवी आपण कुणालाही घालायला द्यायची नाही. तसेच आपले जे मंगळसूत्र आहे ते देखील आपण कुणालाही द्यायचे नाही. अगदी असली असो किंवा नकली असो. घरामध्ये सख्या बहिणी असल्या किंवा अगदी जवळच्या मैत्रिणी असल्या की प्रत्येकाला वाटते की तिचे मंगळसूत्र आपण घालावे किंवा तिचे जे काही दागिने आहे ते आपण घालावे किंवा ते आपल्याला आवडतात म्हणून आपण एका दिवसासाठी ते घालत असतो. पण असेही दागिने आपण कुणालाही घालायला द्यायचे नाही. अगदी एक दिवसासाठी नाही किंवा 5 मिनिटासाठी देखील नाही. आपण जर असे केले तर आपल्या संसारामध्ये अडचणी अडथळे येतात व नवरा बायकोमध्ये मतभेद होतात, भांडणे होतात. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जे काही सौभाग्याचं लेणं आपल्याकडे आहे त्या वस्तू चुकूनही घालायला कोणाला द्यायच्या नाही. विशेषतः ज्या आपल्याला लग्नामध्ये घातलेले असतील, मग जोडवेही लग्नामध्ये घातले जातात, तसेच मंगळसूत्र लग्नामध्ये घातलं जातं, तर त्या वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही. अगदी आपण लग्नामध्ये जे काही वापरत असतो, मग लग्नामधील नऊवार असेल किंवा घागरा असेल किंवा दुसरी कोणतीही साडी लग्नामधील असेल तर ती साडी आपण कुणालाही घालायला द्यायची नाही. ती साडी फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःच घालायची आहे. अगदी तुमची जवळची मैत्रीण असेल तर तिला देखील तुम्ही ही साडी घालायला द्यायची नाही, कारण की यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येतं. माता लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होत असते. तसेच दुसरी वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू.
झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण आपल्या घरातील झाडू अगदी 5 मिनिटांसाठी जरी कुणाला दिला तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते व घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येते, पैशाची कमतरता ही जाणवत असते. विशेषतः तुमच्या शेजारी जर कोणी नवीन राहण्यासाठी आलं तर अशा व्यक्ती तुमच्या घरातील झाडू मागत असतात. तर असा झाडू आपण कोणालाही द्यायचा नाही. तुम्हाला जर झाडू दानच करायचा असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दान करू शकता. मंदिरामध्ये जर तुम्ही झाडू दान केला ते दान गुप्त असावं, यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. अगदी कोणत्या पण दिवशी तुम्ही झाडू हा दान करू शकता. फक्त सकाळची वेळ असावी आणि तो झाडू ठेवताना तुम्हाला कोणीही बघता कामा नये अशा प्रकारे तुम्ही झाडू हा ठेवू शकता. तसेच तुम्हाला जर तुमच्या बहिणीला तुमचं मंगळसूत्र किंवा दागिने घालायला द्यायचे असतीलच तर तुम्ही तशा प्रकारचे नवीन तिला घेऊन देऊ शकता. पण तुमचे स्वतःचे दागदागिने कधीही बहिणीला किंवा दुसरं कोणीही असेल तिला घालायला द्यायचे नाही. आपल्या लहान मुलांचे जे कपडे आहे ते आपण कुणालाही द्यायचे नाही. आपण आपल्याकडे जर कोणी कपडे मागत असलं तर आपल्याला वाटते की समोरचा व्यक्ती गरीब आहे आणि आपल्या मुलाला देखील हे कपडे येत नाही, त्यामुळे आपण हे कपडे देऊन टाकावे, कारण की त्याला तरी कपडे घालण्यासाठी होतील. पण असे कपडे आपण आपला मुलगा किंवा मुलगी 9 वर्षाची होईपर्यंत कुणालाही द्यायचे नाही. अगदी तुमची जवळची व्यक्ती असेल तर तिला देखील असे कपडे देऊ नका. जर तुम्ही तुमच्या लहान मुलांचे कपडे जर कुणाला दिले तर तुमची मुलं ही वारंवार आजारी पडतील. त्यामुळे 9 वर्षाची झाल्यानंतर तुम्ही वापरलेले कपडे कुणालाही देऊ शकता. फक्त ते कपडे देताना स्वच्छ धुवून तुम्ही ते कपडे द्यायचे आहे. तसेच तुम्ही थोड्या वेळ मिठाच्या पाण्यात ते कपडे भिजवा. त्यानंतर तुम्ही स्वच्छ धुवून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्ही कुणालाही दान करू शकता. शक्यतो तरी नवीन वस्त्रच हे कुणालाही दान करावे, पण आपले घरी जे काही जुने कपडे आहे त्यांचा वापर आपल्याला होत नाही. अगदी मुले मोठी झाल्यावरती तुम्ही कपडे दान करा किंवा नवीन वस्त्र तुम्ही एखाद्या व्यक्तीला दान करू शकता, कारण की ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे अशा व्यक्तीला जर आपण कपडे दान केले तर त्याचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. तसेच आपले जे काही चप्पल आहे, सँडल आहे, शूज आहे ते देखील कुणालाही द्यायचे नाही. आपण वापरलेले चप्पल, सँडल कुणालाही देऊ नका, यामुळे घरात गरिबी व दारिद्र्य हे येत असतं. तसेच भरपूर वेळा आपण म्हणतो की आपली मंदिरातून चप्पल चोरीला गेली किंवा एखाद्या ठिकाणाहून आपली चप्पल, शूज हे चोरीला गेले तर अजिबातही हळहळ करू नका, कारण की जर तुमची चप्पल, शूज हे जर चोरीला गेले तर तुमचं गरिबी, दारिद्र्य हे निघून जात असतं. त्यामुळे हळहळ करायची गरज नाही. पण या वस्तू आपण स्वतःहून कुणालाही देऊ नये. तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या कुणी आपल्याला फुकट जरी देत असलं तरी त्या वस्तू आपण घ्यायच्या नाही. त्यामध्ये प्रथम म्हणजे सुई. सुई ही दिसायला अत्यंत लहान वस्तू आहे, तसेच ती स्वस्त देखील आहे.
मात्र सुई कोणाकडूनही मोफत घेऊ नका, अन्यथा तुमच्या जीवनात एक नाही अनेक समस्या निर्माण होतील. तुम्ही कोणाकडून सुई घेतली असेल तर प्रेम संबंधामध्ये दरी निर्माण होते, विवाह जुळण्यात अनेक अडचणी येतात, अचानक आर्थिक संकट कोसळते. त्यामुळे सुई बाजारातूनच खरेदी करून घरी आणा, ती कुणाकडूनही घेऊ नका. तसेच रुमाल प्रत्येक व्यक्ती वापरतो, परंतु अनेकदा अशी स्थिती निर्माण होते की आपल्याला दुसऱ्याचा रुमाल घ्यावा लागतो. पण तुम्हाला माहीत आहे का की कधीही कोणाकडूनही फुकटात रुमाल घेऊ नये. त्यामुळे रुमाल घेणारा आणि देणारा दोघांचे नाते बिघडू लागते. असे जर कोणी रुमाल दान करत असेल तर चुकूनही रुमाल तुम्ही घेऊ नका. प्रत्येक घरात मीठ वापरले जाते. मिठाचा थेट संबंध शनीशी आहे, त्यामुळे मीठ कोणाकडूनही फुकट घेऊ नये, तसेच मीठ कोणालाही देऊ नये. असे केल्याने तुम्ही कर्जबाजारी व्हाल, तुम्हाला अनेक आजार देखील जडू शकतात. तुम्हाला जर मीठ कुठे दान करायचे असेल तर मंदिरामध्ये जाऊन दान करू शकता, पण कुणाकडूनही मीठ हे कधीच घेऊ नये. लोखंडाची वस्तू आणि तेलाचा थेट संबंध शनिदेवाशी आहे, त्यामुळे लोखंडाची वस्तू आणि तेल कोणाकडूनही फुकटात घेऊ नये. वास्तुशास्त्रात असे सांगितले जाते की जे लोक फुकटात लोखंड किंवा तेल घेतात त्यांच्या घरातील बरकत ही निघून जाते. व्यक्ती हळूहळू कर्जात बुडायला लागतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.